दुचाकी चोरी करून रंग बदलून त्यांची विक्री करणाऱ्या तीन सराईत चोरट्यांना nashik शहर पोलिसांनी अटक केली आहे. वाहन चोरी शोध पथकाने 9 तर nashik रोड पोलिसांनी 2 अशा सुमारे 5,62,000च्या चोरीच्या 11 दुचाकी जप्त केल्या आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दुचाकी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याबाबत आदेश केले होते. त्यानुसार गुन्हे शाखेच्या मोटारसायकल वाहन शोध पथक चोरट्यांच्या मागावर होते. उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड यांना पंचवटी परिसरातून चोरीस गेलेल्या दुचाकीची माहिती मिळाली. त्यानुसार शोध घेतला असता संशयित सिद्धांत किसन सपकाळे, वय 20, राहणार समतानगर nashik याने चोरीच्या दुचाकीचा रंग बदलून नवीन रंग लावण्यासाठी संशयित मोईन शाकीर अन्सारी, वय 24, राहणार वडाळा रोड यांच्याकडे दिल्याचे समजले. त्यानुसार दोघांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. nashik रोड पोलिसांनीही चोरीच्या 2 दुचाकींसह संशयिताला जेरबंद केले. अजय अशोक सिंग, वय 27, राहणार श्रमिक नगर जेल रोड असे संशयिताचे नाव आहे. गुन्हे शोध पथकाचे अंमलदार अजय देशमुख, विशाल कुंवर यांना संशयित अजय हा पवारवाडी परिसरात फिरत असल्याची खबर मिळता त्यास पथकाने अटक केली. चौकशीत त्याच्याकडून 50 हजारांच्या चोरीच्या 2 दुचाकी जप्त करण्यात आल्या. Dainik Bhramar, nashik.